बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय वेगळी चर्चा. मी तुम्हाला दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जाणार आहे. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 38 लाख व्ह्युअर्स आहेत. गावखेड्यातल्या, शहरातल्या, ग्रामीण भागातल्या कुठल्याही बातम्या असो, खाजगी असो, शासकीय असो, विशेष करून ग्रामीण भागावर नजर टाकणारं आमचं एकमेव चॅनल आहे TODAY SAMACHAR. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. आता मी ज्या ठिकाणी आहे ते लातूर जिल्ह्यातलं औसा तालुक्यातलं सत्तरधरवाडी हे गाव आहे. या गावातला हा शिवार आहे आणि या शिवारामध्ये एका शेतकऱ्याच्या काय समस्या आहे, शेतकऱ्याच्या जीवावर काय बेतलेलं आहे, धक्कादायक वास्तव मी दाखवणार आहे. ऊसाच्या फडात उभारलेलो आहे मी आणि इकडे बघा, हा ऊस, हा निम्मा ऊस उभा आहे. हा ऊसाचा फड होता पूर्ण, या फडामध्ये पूर्ण ऊस होता. इकडं ऊस उभाच आहे आणि इकडं ऊस अर्धा ऊस तोडला आहे आणि या ऊसाला आता इथं पाचट आली आहे, म्हणजे खोडवा होत आहे आणि बाटो म्हणजे हे ऊस आता इथं बघा, ही परिस्थिती आणि इकडची परिस्थिती एकाच फडातलं दृश्य आहे, एकाच मालकाचं आहे. काय झालं होतं प्रकरण आणि हे ऊस का उभा आहे आणि इकडला ऊस तोडलेला जो आहे निम्मा ऊस गेलेला आहे कारखान्याला आणि निम्मा बाकी आहे. आता हे वाळून गेले सगळं, इकडचं वाळलेला ऊस आहे. मी तुम्हाला दाखवतोय बघा, हे बघा, इथं बघा, हे बघा, हे जे आहे ना हे वाळून गेलं सगळं पूर्ण. आता ह्याचा काय भाव येणार शेतकऱ्याला, काय समस्या आहे, शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. पण ही परिस्थिती बघा, परिस्थिती दाखवतो सुरुवातीला मी कशी आहे आणि शेतकऱ्याने कसं जगायचं, शेतकऱ्याला कसं छळलं जातं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय मामा, काय चाललं इकडे अलीकडे आहे इकडे असं या असं. हां, काय नाव आहे तुमचं? इकडे या थोडं, असं धरा. हां, काय नाव आहे तुमचं?
व्यंकट हनुमंत बंडगर.
बरं, गाव?
सत्तरधरवाडी.
बरं, आता ही ऊस जे आहे ही वाळलेला आहे, ही उभा ऊस होता काय?
हो बाबा, ऊस.
बरं, कशानं वाळला ही?
असे मग तोडताना मशीन काय राहिलेले तिचे राहिले, मशीनमध्ये अडकलेले राहिले ते राहिले.
अडकलं म्हणजे?
पाण्यामुळेच ना हे. आता 20 डिसेंबरला तुटलेला ऊस आहे ही. त्याच्या भोवताल जे होते ते एवढं वाढलं मशीन.
म्हणजे कशामुळे राहिला हा ऊस, उभा कशामुळे राहिला?
ऊस उभा राहिला म्हणजे ते म्हणते बाबा पाठव पाठव म्हणले मशीन. आणि ते का म्हणतात बाबा ते मशीनवाले जे म्हणतात बाबा म्हणलं तुमचं थोडा ऊस परवडत नाही आम्हाला, गाडी परवडत नाही. मग भोवताले येऊन सगळ्याचे तोडले ऊस त्याने. म्हणलं मी <clears throat> म्हणलं म्हणजे आपलं घेऊन जा, नाही परवडत नाही पण इथं मशीनी गेल्या. नंतर पण शेवटी मालक तोड करा म्हणले, ते ऑफिसला गेलो.
कुठल्या कारखान्याच्या ऑफिसला गेलो?
इथं मांजरा आलमाला गट.
बरं, मांजरा इकडे इथलं का 12 नंबर पसलं का?
हां.
हां, मग
त्याने म्हणले आता मशीन तर येणं गेले तर आता काय करा, मालक तोड करा.
हम्म.
मालक तोड करा म्हणलं तर माणसं बी मिळणं गेलेत.
हम्म.
बरं मालक तोड केले ते माणसं पैसे मागले भरपूर, किती बाबा ते 10,000 8,000. बरं काय ते काकलं करून एकाला दिलं तुम्ही <clears throat> 6,000ला.
हम्म.
त्याने म्हणले आता ते एक <clears throat> त्यांचं करार आहे ह्याला बेलकुंडला मारुती महाराजाला, तिकडे पण द्या म्हणले तिकडे कुठे बी.
हम्म.
पण त्याने म्हणले मग आम्हाला तोडणं होत नाही, हे होत नाही म्हणले. पण आपण काय म्हणले आज नाही उद्या नाही परवा दिवशी त्यांना <clears throat> काकलं करून एक साडे म्हणजे 5,600 रुपयाला दिले.
कशाला तोडायला?
तोडायला आणि भरून तोडून न्यायलासाठी.
मालक तोडला?
मालक तोड.
हम्म.
आता कारखाना तेच त्याला आता ते मारुती महाराज काय करार आहे त्यांचं.
हम्म. मग?
मग ती बी येईना गेलेत.
किती दिवस झालं?
ही आता त्या 10-15 दिवस झाले.
म्हणजे आता हे महिना झाला ऊस तोडून नेला तुमचा?
हा, अर्धाच नेला.
अर्धाच नेला. आणि अर्धा मग राहिला कशामुळे नेमकं?
म्हणजे पाणी आलं इकडे.
कसं काय पाणी आलं? कुठलं आलं?
तिकडे पिंकलर चालू होतं, इथलं टोपण निघालं, त्याच्यामुळं पाणी आलं.
हा.
ते पहाटे चालू केल्यामुळे काही लगेच दिसलं नाही.
हम्म.
बघ आधी 8 दिवस 10 दिवस पाणी नव्हतं.
हम्म.
मग इथपर्यंत हे अर्धा अर्धा तोडलं ना हे.
हम्म.
पण 4-5 दिवसात वाळवर येतो म्हणले.
बरं.
येतो म्हणले, ते गेले मशीन तिकडेच.
हा.
हां.
किती दिवस झालं तुमच्या चकरा मारता तिकडं आता?
आता रोजच रोजच चक्र आहेत, 4 दिवसाला 8 दिवसाला, आज होतं उद्या पाठवतो.
हम्म. कोण असतं तिथं? भेटला का तुम्ही कोणाला?
ते कलमे साहेब म्हणून आहे तिथं.
हम्म.
हम्म.
बरं, मग काय म्हणले ते?
आता शेवटी म्हणले आता मशीन तरी येण्या गेलेत म्हणले, जवळ तर तर नाही, तुमचं ऊस परवडत पण नाही, होईल की थोडं म्हणलं तिथं.
किती राहिला ऊस आता हे?
आता बघा ही हे सगळं बघा 2 एकर 28 गुंठे, 8 म्हणजे 28 गुंठे तिघा भावाला मला.
हे किती गुंठे रान होतं? 2 एकर 28 गुंठे.
नाही नाही, तिघात 2 एकरमध्ये.
हां.
म्हणजे एवढे काय 25 गुंठे होईल, पण 28 गुंठे होईल.
म्हणजे 28 गुंठे ऊस लावला होता तुम्ही.
हां हां, 28 गुंठे हां.
हां. मग त्यातला बी अर्धाच नेला आणि अर्धा ठेवला.
हां.
मग आता परिस्थिती कशी आहे तुमची घरची?
आता तीच आमची परिस्थिती आता करोना गोष्ट का खावं लागते काय, कामधंदा करता, बांधकाम करता, पण आता आपणाला काम होत नाही, कुठे होत ना, शेतीकडे राहता इकडे तिकडे पाणी देत करत.
हम्म. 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 मग काय मागणी आता तुमची?
आमचं ऊस नाही हो म्हणे, हीच मागणी, दुसरं काय आहे.
हम्म.
बरं ते आमचं दादा गरीब माणसाला कोण दाद देऊ लागले?
हम्म.
हं?
किती चकरा मारल्यात अंदाजे?
आता हमेशा चक्र चक्र म्हणजे काय तर 100-50 झाले असतील.
हम्म.
हं.
कुणी प्रतिसाद देत नाही?
देत नाही.
होय मामा, कधी तोडलाय उशी? तुम्ही जवळच आहे का शेत तुमचं इथं?
हा, जवळच आहे.
हा, मग
ह्याला तोडून बी काय जर महिने जवळजवळ झाले.
हां.
हां.
मग?
काय आज येतो उद्या येतो, ह्याने रोजच माझ्याकडे यायचे, आलती का मशीन काय म्हणले. मी आम्हाला इथं तर आलं नाही बाबा मशीन म्हणलं.
हम्म.
आता इथं शेजारी होती तर इथलं झाल्यास बघू म्हणले.
हम्म.
मग ह्यानी बसले त्याच्याच मागं लागत बसले.
हम्म.
नेऊ नेऊ म्हणले, झालं गपचूपच तिकडे तिकडे गेले.
हम्म.
झालं आता हे मग गरीब माणूस वाट बघितलं न आता काय करा म्हणलं. मग मालक तोडीला, मग त्या माणसाकडे गेले, लेबरकडे गेले, त्यांना एवढं द्या तेवढं द्या, बघितले ऊस नाही नाही, आम्हाला परवडत नाही एवढं.
मग द्या 10,000, द्या 12,000 असं म्हणू लागले. मग ह्याने म्हणजे तसं कसं जी नियमात आहे ते घ्या तुम्ही. तर नाही ना, आम्हाला परवडत नाही जरा असं म्हणले आणि गेलेच निघून तसेच. मग ह्याने तर रोजच चक्रा मारलं तिकडं.
हम्म.
हां.
मग काय मेळ लागत नाही.
काय मिळ लागणार बघा.
हम्म.
जीव काटून घ्यावं का पहिल्याचा ऊस काही गेलेला फुटून आला पार सगळा.
हम्म.
हां, आणि हे आता ह्याला पाणी बी देता येणार गेलं आणि काहीच करता येणार गेले.
हम्म.
पाणी द्यावं तर पुन्हा अचानक आली की तुम्ही पाणी देऊ लागला, तुमचा ऊस कसं नाही हो म्हणतात, तेव्हा तर हो कसं वाढून चालले.
हम्म.
मग आता काय परिस्थिती करावं हीच काय करणार गेले.
बघा शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे नेमकं. आता मी औसा तालुक्यातल्या सत्तरदरवाडी गावात आहे. हे गाव लातूर जिल्ह्यात येतं आहे. लातूर जिल्ह्यातला औसा तालुका, औसा तालुक्यातलं सत्तरदरवाडी गाव. आणि या गावातील शेतकरी जे आहेत, या शेतकऱ्याची कशी परिस्थिती आहे. 28 गुंठे त्यांनी ऊस लावला आणि 28 गुंठ्यातला अर्धाच ऊस नेला आणि अर्धा ऊस आता फुटून आला आहे. जवळपास महिना झालं शेतकरी खेटे मारतात, मात्र या शेतकऱ्याला कोणी दाद देत नाही. इकडे बघा, हा जो ऊस आहे तो खरंच वाळलेला आहे ऊस आहे. बघा इकडे वाळून गेले सगळे. हे बघा, आता या शेतकऱ्याला जर ऊसाला पाणी दिलं तर परत मशीन आली तर हा ऊस तोडता येत नाही असं कारण सांगतात, असं शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं. मात्र आता शेतकऱ्याची जी पिळवणूक आहे ही पिळवणूक कधी थांबणार हे पाहणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, औसा तालुक्यातलं सत्तरदरवाडी गाव, जिल्हा लातूर. कुठे आपलं?
असं जावं ते मधून गाडी तिकडं थंडीवर यावं लागेल.
चला पुढं चला मग. इकडून इकडून कुठून रस्ता आहे?
हां, हा इथून जाऊ.
रस्ता कुठून आहे जायला? रस्ता वळवा, चला वळवा, जाऊ आपण शेताकडे.
हां, रस्त्याने जाऊ का?
हां चला.
नाही नाही.
नाही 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 नाही, बातमी द्यायची आम्हाला. ते गावचं नाव घेतलं आहे मी फक्त ते.
सत्तरदरवाडी.
हां, काय नाव आहे तुमचं?
रावसाहेब पाटील.
इथलेच आहेत का तुम्ही?
हं?
इथलेच आहेत का?
इथले जाऊ.
बरं बरं, चला चला पुढं चला. यांची बातमी करायची शेतातली.
बरोबर.
हां,
ते आम्हाला नाव पाहिजे होतं सत्तर दरवाडे राशनचं दुकान.
आता काय करायचं, जायनाच गेलं साहेब चक्र मारत.
हां या.
हां
लय मस्त तुटलं होतं हे मी पारले पण आहे इकडे.
लय फुटलं उठलं होतं पुन्हा ही कधी गाडी आल्यावर मोडतोय म्हणून मी पुन्हा कारण बांधलं हे पुन्हा अजून चांगलं फुटलं म्हणून.
हां,
आणि तिथून तर दोन तर इथं आमच्या जमिनीत थोडं होते, दोघा भावाचे तिघा भावाचे वाटणं होतं 2 एकरमध्ये.
हां. किती दिवस झाला ऊस तोडला पुन्हा राहिला?
20 डिसेंबरला तुटले बघ.
बरं, मग पुन्हा कोणा कोणाला बोलला तुम्ही?
ऑफिसात गेलो होतो ना,
हां, मग काय दखल दिली नाही का ऑफिसरने?
त्याने म्हणले आता पाठवू पाठवू म्हणले, पुन्हा ते तेवढ्यासाठी तुमचं परवडत नाही यायला मशीनवाला म्हणले पुन्हा परवडत नाही असं म्हणलं.
काय झालं? बघा बघा, सांग, दाखवा. वर घे. हे हात ते आलेलं ही घ्या, हे तोडून घ्या हातात. दाखवा ते तोडलं म्हातारे. ते पलीकडलं पलीकडे त्यातलं घेते. कोण करायला? बस थांबा.
वा, खाली काय चित्र.